नमस्कार, आपण आजच्या या व्हिडिओतून इयत्ता आठवीतील जो गणिताचा पहिला घटक आहे परिमेय व अपरिमेय संख्या या घटकातील सराव संच 1.2चा अभ्यास करणार आहोत. सराव संच 1.2 जो आहे तो संख्यांचा लहान मोठेपणा ठरवा यावर आधारित हा सराव संच आहे. यामध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे, खालील संख्यामधील लहान मोठेपणा ठरवा. म्हणजे आपणास काय करायचं आहे, दिलेल्या दोन संख्यांपैकी लहान संख्या कोणती आणि मोठी संख्या कोणती हे आपणास या ठिकाणी सांगायचं आहे. पहिलं उदाहरण जर पाहिलं तर पहिल्या उदाहरणामध्ये डावीकडची संख्या आहे ऋण 7 आणि उजवीकडची संख्या आहे ऋण 2. दोन्ही संख्येचं जर निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल की या संख्या ऋण आहेत आणि दोन्ही संख्या जर ऋण असतील तर अशा वेळी जी संख्या आपल्याला दिसायला मोठी दिसते त्याची किंमत ही लहान असते. म्हणजे काय, तर ऋण 7 ही संख्या ऋण 2पेक्षा लहान आहे. मग आपण या ठिकाणी काय करू शकतो, अशा पद्धतीनं चिन्ह वापरून आपण ऋण 7 ही संख्या ऋण 2पेक्षा लहान आहे असं दाखवू शकतो. यानंतरचं दुसरं उदाहरण पाहू शकता. दुसऱ्या उदाहरणामध्ये पहिली संख्या 0 आहे आणि दुसरी संख्या ऋण 9 अंश छेद 5 आहे. आपण एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की 0 ही जी संख्या आहे, 0 या संख्याला आपण चिन्ह विरहित संख्या म्हणतो, म्हणजे शून्याला धनही चिन्ह येत नाही आणि ऋणही चिन्ह येत नाही. आणि दुसरी जी संख्या आहे ती ऋण 9 अंश छेद 5 आहे. नियम काय सांगतो, कोणतीही ऋणसंख्या ही शून्यापेक्षा नेहमी लहान असते. कोणतीही ऋणसंख्या ही शून्यापेक्षा लहान असते. म्हणजे या ठिकाणी झालं काय, 0 मोठा आहे आणि ऋण 9 अंश छेद 5 लहान आहे. आता डावीकडची संख्या मोठी आहे, त्यामुळे आपण या पद्धतीनं चिन्ह वापरून ही संख्या मोठी आहे असं दाखवूया. म्हणजेच आपणाला काय म्हणता येईल, 0 मोठे आहे ऋण 9 अंश छेद 5 पेक्षा. यानंतर तिसऱ्या उदाहरणामध्ये 8 अंश छेद 7 आणि 0. 8 अंश छेद 7 ही धनसंख्या आहे आणि 0 ही चिन्ह विरहित संख्या आहे. कोणतीही धनसंख्या ही शून्यापेक्षा नेहमी मोठी असते. त्यामुळे होईल काय या ठिकाणी, 8 अंश छेद 7 मोठा आहे आणि 0 कसं झालं, लहान झालं. 8 अंश छेद 7 मोठा आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी अशा पद्धतीनं चिन्ह दाखवायचे. चौथ्या उदाहरणामध्ये डावीकडची संख्या आहे ऋण 5 अंश छेद 4 आणि उजवीकडची संख्या आहे 1 अंश छेद 4. डावीकडील जी संख्या आहे ती ऋण आहे आणि उजवीकडील धन आहे. ऋण संख्या आणि धनसंख्या यामध्ये नेहमी धनसंख्या मोठी असते, म्हणून आपण 1 अंश छेद 4ला मोठं दाखवूया.
पाचव्या उदाहरणामध्ये आपल्याला लक्षात येत असेल की या दोन्ही ज्या संख्या आहेत 40 अंश छेद 29 आणि 141 अंश छेद 29 या दोन्ही अपूर्णांकाचा छेद जर पाहिला तर दोन्हीचा छेद सारखा आहे. जर दिलेल्या अपूर्णांकाचे छेद सारखे असतील आणि ते धनपूर्णांक जर अपूर्णांक असतील तर अशा वेळेस ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो आणि ज्याचा अंश लहान तो अपूर्णांक लहान असतो. छेद समान आहे, दोन्ही संख्या धन आहेत, मग अंश कोणाचा मोठा आहे तर 141 अंश छेद 29 याचा अंश मोठा आहे, म्हणजे हा पूर्णांक काय झाला या ठिकाणी मोठा झाला. सहाव्या उदाहरणामध्ये पण छेद समान आहेत, पण या ठिकाणी झालं काय, दोन्ही संख्या ऋण आहेत. अशा वेळी काय करायचं, नियम तोच, छेद जर समान असतील तर ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. आपणास आता या ठिकाणी चूक काय होऊ शकते, 17 मोठं दिसतं 13 लहान दिसतं, पण तसं नाही, दोन्ही संख्या ऋण आहेत, ऋण संख्या दोन्ही असतील तर अशा वेळेस दिसणारी जी मोठी संख्या ती लहान असते आणि जी लहान दिसते ती मोठी असते. मग ऋण 17 आणि ऋण 13 यामध्ये मोठा आहे ऋण 13, म्हणजे ऋण 13 अंश छेद 20 हा पूर्णांक काय झाला, ऋण 17 अंश छेद 20 पेक्षा मोठा झाला. पुढच्या उदाहरणामध्ये दोन्ही अपूर्णांक धन आहेत आणि यांचे छेद सुद्धा वेगवेगळे आहेत. अशा वेळेस जर लहान मोठेपणा ठरवायचा असेल तर आपल्याला काय करायचं बघा, तिरपा गुणाकार करून ज्याचा गुणाकार जास्त आला तो अपूर्णांक मोठा असं आपण या ठिकाणी ठरवायचं आहे. 12चा आणि 7चा जर गुणाकार केला तर 12 सत्ती 84 येतं या ठिकाणी, आणि 16 गुणिले 15 जर केला आपण तर 16 85ला 0, हातचे 8, 16 1 16 आणि 16 आणि 8 24, तर या ठिकाणी 240 आलं आणि इथं 84 आलं, तर 240 हा मोठा आहे म्हणून इकडचा अपूर्णांक आपण काय केला, मोठा आहे असं दाखवलं. या उदाहरणामध्ये दोन्हींचे छेद जरी वेगवेगळे दिसले तरी आपल्याला छेद समान करून घेता येतात. छेद 8 आहे, या 4ला जर आपण 2 न गुणलं तर याही ठिकाणी छेद 8 होतो. 4ला आपण 2 न गुणलं तर 4 2 8 होईल, 9ला जर 2 न गुणलं तर 9 2 18 होतील. छेद समान झाले, ऋण 25 आणि ऋण 18 यामध्ये मोठा आहे ऋण 18, त्यामुळे हा पूर्णांक काय झाला, मोठा झाला. नव्या उदाहरणामध्ये पण तसंच आहे, छेद आपल्याला समान करून घेऊन लहान मोठेपणा ठरवता येईल. छेद 15 आहे, या 5ची जर आपण तिप्पट केली तर या ठिकाणी छेद समान होतील. पहा 15 आहे, 5 त्रिक 15 आणि 3 त्रिक इथं 9 होतील. दोघांचे छेद 15 झाले. पहिल्या पूर्णांकाचा अंश 12 आहे, दुसऱ्या पूर्णांकाचा अंश 9 आहे. दोन्ही संख्या धन आहेत, दोन्ही संख्या धन असल्यामुळे 12 हा अंश काय झाला, मोठा झाला, म्हणजेच 12 अंश छेद 15 हा जो पूर्णांक आहे तो मोठा आहे असं आपणास या ठिकाणी सांगता येईल.
शेवटच्या उदाहरणामध्ये छेद सारखेही नाहीत आणि पटीतही नाहीत, लहान मोठेपणा ठरवायचे, दोन्ही संख्या ऋण आहेत, तर आपण तिरपा गुणाकार करून या ठिकाणी लहान मोठेपणा ठरवूया. 4 सत्ते 28, इथं ऋण 28 झाले आणि 11 त्रिक 33, इथं ऋण 33 झाले. ऋण 28 आणि ऋण 33 यामध्ये ऋण 28 ही जी संख्या ती मोठी आहे, त्यामुळं ऋण 7 अंश छेद 11 मोठा आहे ऋण 3 अंश छेद 4पेक्षा असं आपणास या ठिकाणी दाखवता येईल. तर अशा वेगवेगळ्या नियमांचा उपयोग करून आपण संख्यांचा लहान मोठेपणा ठरवू शकतो. धन्यवाद.